नका नका नका, त्या बंड्याला काहीही सांगू नका. आता हे तत्वज्ञान ऐकायची बुद्धी त्यांची नाही. अरे तू चांगल्या मुलांची संगत कर, हे बाबा समजावून सांगतायत तुला, पण ते ऐकायची इच्छा नाहीये. ते किती छान सांगतायत, नाही. पण आजकालच्या मुलांना तत्वज्ञान ऐकायला नकोय. पण ते खरं तुमच्यासाठी आहे, चांगल्यासाठी आहे, आयुष्याचं भलं होण्यासाठी आहे. पण तत्वज्ञान ऐकायला नको. आजकालची लहान मुलंच काय, मोठ्या माणसांना सुद्धा तत्वज्ञान हा विषय आवडत नाही. आम्हाला कुणी सांगू नका. मग घ्या, कसं आहे माहिती का, समोर खड्डा आहे, आम्हाला सांगू नका, ठीक आहे, नाही सांगत, खड्ड्यात पडा, म्हणजे नक्की कळेल ना खड्डा होता. <clears throat> मग म्हणू नका आधी का सांगितलं नाही. असं आमची पूर्वीची माणसं आपल्याला आपले अनुभव सांगत असतात की ह्या अनुभवातनं आपल्याला काय शिकायचंय, पण आपण त्यांना खुळ्यात काढत असतो. पण असं न करता थोडासा त्यांच्या अनुभवाचा फायदा आपण करून घेतला पाहिजे. आपल्या जीवनातल्या चांगल्यासाठीच आहे ना, होय ना. <clears throat> थोडस वाटलं ते बोलून दाखवलं बरं का. हा, तर आजचा विषय भक्ती बरं का. भक्ती म्हणजे काय माहितीये का? देवासी विभक्ती नसणे. पुढे एक अतिशय सुंदर कथा आहे बरं का, पण त्यासाठी हे थोडंसं ऐकलं ना तुम्ही तर आपल्याला त्या गोष्टीकडे वळता येईल बरं का. तर <clears throat> भक्ती म्हणजे नेमकी काय? अहो आम्हाला काय देवळात जायला मिळत नाही, आम्हाला देवाची भक्ती करायला मिळत नाही, आम्हाला तितका वेळ नसतो असं आपण सांगत असतो. पण भरपूर वेळ आपण मोबाईल बघत असतो नाही का? आपण भरपूर वेळ मोबाईल बघतो आणि एकदा मोबाईल हातामध्ये घेतला रे घेतला की कसा वेळ निघून जातो, एक तास असा चुटकीसरशी निघून जातो. मग हे जरा बघूयात, हे चॅनल बघूया, हे चॅनल बघूया, असं होत गाल कसे छान सुंदर दिसतील, चकचकतील कसे, फेशियल घरच्या घरी कसं करा, व्यायाम करताय एकदम बारीक व्हायचंय मग असं करा. तर इतके काही चॅनल असतात बघा. आणि अशी आपण बघता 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 एक तास कसा निघून येतो. मुलगा शाळेत नाही, आई भूक लागली आहे ग आई, काहीतरी दे खायला. मग असा पुढचा मुलगा जरी असला ना तरी वाटतं अगं बाई ग आता काय रे, हा आला होय, आता आता मोबाईल ठेवायला पाहिजे खालती. नाही, अशी स्थिती होती बरं का, होती होती, अगदी होती. तर <clears throat> पुढे एक छान कथा येणार आहे, कंटाळू नका, ऐकत राहा.
तर भक्ती म्हणजे काय, तर संसारावरची आपली माया असती ना, ते प्रेम सोडायचं आणि देवाकडं प्रेम वळवायचं, याचंच नाव भक्ती. हीच थोर भक्ती आणि हीच भक्ती देवाला आवडते. कुठल्या संतांनी संसार सोडायला सांगितलेलंच नाहीये. संसारावरचं प्रेम सोडा असं सांगितलेलं आहे. हे बघा, संसारात राहायचं पण आपल्या आत संसार न्यायचा नाही. जसं पाण्यामध्ये नाव तरती ना, पण नावेत जर पाणी आलं तर ती नाव बुडते. प्रेम जर संसारात असेल आणि क्रिया भक्तीच्या असतील तर करोडो जन्म गेले तरी देवाची प्राप्ती होणार नाही. तर ह्याच्यासाठी अतिशय सुंदर दृष्टांत ज्याला आपण म्हणूया, तर शहरातील कॉलेजची 4 मुलं खेडेगावात गेली होती. शहरातील मुलांना खेडेगाव आवडतं हो, कारण खेडेगावातलं असं वातावरण असतं ना, ते खूप वेगळं असतं. जिथं ना घड्याळ बघायची गरज नसती बघा. खेडेगावामध्ये निवांत सगळं काही निवांत चाललेलं असतं. गाडी पकडायची नसती, एसटी पकडायची नसती. अर्थात आजकाल थोडंसं परिस्थिती, थोडंसं वातावरण बदललेलं आहे, पण अजून सुद्धा आपल्याला खेडेगाव हे आवडतंच बघा आपल्या सगळ्यांनाच. तर ही मुलं होती ही शहरातली, ही खेडेगाव त्यांना आवडत होतं आणि म्हणून काही थोडे दिवस शहर आपण खेड्यात जाऊन येऊया म्हणून ही मुलं गेली. मुलं नदीच्या पलीकडे गेली बरं का, खूप फिरली आणि बियर पिऊन तर्र झाली, पण परत येण्यास उशीर झाला. आणि नावाड्यानं सांगितलेलंच होतं की तुम्ही लवकर जर परत आला तर मी इथं असणार. पण ह्या बियरच्या नादामध्ये नावाड्याचं कोणी लक्षात ठेवतं हो. हे येऊन परत बघतायत आपल्याला परतायचंय म्हणून, तर नावाडी घरी गेला होता. नाव मात्र काठावर होती. मुले नावेमध्ये बसली आणि ती नाव फेरा फेराने वलवण्यास सुरुवात केली. चौघे जण रात्रभर नाव वलवत होते. सकाळ झाली, पाहिले तर नाव जाग्यावर होती. अरे, आपण रात्रभर ही नाव चालवतोय, एक दमला तर दुसरा चालवतोय, दुसरा दमला तर तिसरा चालवतोय, तिसरा दमला आणि चौथा चालवतोय. इतकी जण आपण रात्रभर नाव चालवतोय. आणि सकाळी जरासं थोडस उजाडल्यामुळे लक्षात आलं बरं काय, त्याच्या लक्षात आलं की नाव तिथंच आहे. आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं की नाव होती, त्याची दोरी होती, ती झाडाला बांधलेली होती.
तर याच प्रकारे आपली प्रेमाची दोरी ही संसारात बांधलेली आहे. मग आपण जे काही करतोय, तुम्ही देवाधर्माचं काही पण करा, पण आपलं लक्ष मात्र संसारात आहे, याला काही किंमत राहत नाही. तुलसीदास काय म्हणतात की सर्वावरचं प्रेम काढून ते प्रेम, ती जी दोरी आहे प्रेमाची, ती देवाच्या चरणी बांधा आणि याचंच नाव भक्ती. तर मंडळीनो, भक्ती काय करायची आहे? जसं मोबाईलवर आपली भक्ती असती तशी भगवंतावर भक्ती करावी, कारण आपल्या बरोबर काहीच येणार नाही. म्हणतात ना, <clears throat> काही काही संपत्ती येणार नाही, आपली बायको येणार नाही, नवरा येणार नाही, मुलं येणार नाही, कुणीच आपल्या बरोबर येणार नाही. तर तुम्ही जे भगवंताचं नाव घेता तेच तुमच्या बरोबर येणार आहे. आणि म्हणून भगवंताची भक्ती करा असं आपल्या सगळ्या संतांनी सांगितलंय. मग पूर्वजांनी आपल्याला जे सांगितलंय ते आपण ऐकायला पाहिजे, कारण आपल्याला खड्ड्यात पडायचं नाहीये, बरोबर आहे ना? तर नाव, भगवंताचं नाव आपल्याला कसं तारतं आणि त्याची काय किंमत आहे हे आपण पुढच्या भागामध्ये एक गोष्ट नक्की बघायची आहे, बरं का? तोपर्यंत मला इथंच थांबू दे आणि मला आज्ञा द्या. नमस्कार.